हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Performance. Performance चा मराठीत अर्थ खेळ इत्यादीमधील कामगिरी किंवा प्रयोग कार्यक्रम पूर्ण करण्याची तडीस नेण्याची कृती होत आहे. Performance ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He failed completely in the performance of his duty. दुसरा वाक्य आहे, Congratulations on a super performance. तिसरा वाक्य आहे, The chart shows our performance over the past year. चौथा वाक्य आहे, Please refrain from talking during the performance. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.